या Maharashtra त फक्त Maharashtra नवनिर्माण.
ठाकरे ब्रँड कमजोर आहे. आज ठाकरे ब्रँडने त्यांना
त्यांना ढोल ताशाच्या गजरामध्ये आनंदोत्सव साजरा केला जातो आहे, काय भावना आहे?
आज मराठी माणसाचा विजय झालेला आहे. हिंदू जननायक मान्य राजसाहेब ठाकरे आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरेंनी जो मराठी भाषेचा जी आर महायुती सरकारला रद्द करावा लागला, Maharashtra तील तमाम मराठी माणसाचा रेटा आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा आवाज, त्यांची ताकद, त्याच्यापुढे महायुती सरकारला माघार घ्यावी लागली. त्यांचा पराजय झालेला आहे. त्यांचा आम्ही संपूर्ण मराठी माणसांच्या वतीनं निषेध करतो की ज्यांनी मराठी भाषा जबरदस्तीने मराठी माणसावर इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांवर लादली होती हिंदी भाषा. हिंदी भाषेला कोणाचाही विरोध नाही, परंतु पहिली ते चौथीपर्यंत क ही हिंदी भाषा नको आहे, हे हिंदू जननायक राजसाहेबांचं पहिल्यापासून विरोध होता आणि ते आज विजयी झालेले आहेत. राजसाहेब, उद्धव साहेब, या Maharashtra तील मराठी माणूस विजयी झालेला आहे. यापुढे सुद्धा महायुती सरकारला खूप मोठा धक्का बसणार आहे. हा मोठा धक्का आहे. घाबरून शेपूट घालून माघार घेतलेली आहे आणि त्यांनी मोर्चा काढून जरी दिला नसला, त्यांना वाटत असेल मोर्चा काढून दिला नाही, हा खूप मोठा विजय झालेला आहे.
चालणार रे, अरे चाल ना भाऊ, कुठे आहे? पटक्यान ये ना, चालू झाले अख्खे बाईट वाले बाईट.
ओके, बस. खरं तर आदरणीय राजसाहेब ठाकरे ज्यावेळेस मराठीचा हिंदी सक्तीचा जो जी आर आला आणि पहिल्यापासनं आदरणीय राजसाहेब ठाकरे हिंदी सक्तीच्या जी आरचा विरोध होता आणि खरं तर आणि संपूर्ण आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठी माणूस एकटवला पुढं संपूर्ण Maharashtra मध्ये. आणि मला वाटतं सत्ताधाऱ्यांनीसुद्धा याची नोंद घ्यावी की हा Maharashtra मध्ये ठाक ठाकरे बँड ठाकरे बँडने जे ठरवलं ते करून दाखवतो आणि मला वाटतं सरकारला हा जी आर घेण्यास भाग पाडलेला आहे, मा मा मा- मागे घेण्यास भाग पाडलेला आहे.
मागे घेणार.
आता असं वाटत असेल का बा मोर्चा निघाला नाही आहे, पण संपूर्ण मा Maharashtra मध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील पाच तारखेला विजयी सभेचा, नाशिकमधून आम्ही सर्वात जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि मराठी माणूस या विजयी सभेला आम्ही जाणार आहोत.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा मान्य राजसाहेब उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.